नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कात्रट आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. कसे आहात मंडळी? मजेत ना? मजेतच असायला हवं पाहिजे. तर आम्ही मंडळी बसलोय बघा इथे कोण दोघंजण, दो बेचारे बिना सहारे. आणि इथे बघा ही विद्या, माझी माझी चुलत बहीण. तर बसलोय आम्ही जरा दादरला आलोय. आमचा स- माझा चुलत भाऊ आहे, त्याचा लग्नाच्या खरेदी सामानाच्या खरेदीसाठी आलोय. तर इथे आलोय आणि आता आम्ही दादर स्टेशनला उतरलोय. बाकी सगळी मंडळी येत आहेत पाटणं. आम्ही एकत्र झालो, पण आम्ही पुढच्या ट्रेनने आलो. तर बोललो आता इथे सगळेजण बसूया. बसलोय, पाटणं येणाऱ्या लोकांची आता वाट बघतोय. बोललो दादर जवळचं आपलं जरा म्हणतात ना बस्त्यासाठी, लग्नाच्या खरेदीसाठी तर यो जवळची बाजारपेठ आहे. तर आलोय आणि आज गुरुवार पण आहे आणि दुपारच्या वेळेला मुद्दामून आलोय, कारण काय गर्दी ट्रेनला कमी भेटेल त्यासाठी. तेव्हा मंडळी आम्ही दादरला बस्ता करून आलो आणि इकडे बघा सगळेजण बसले नाश्त्याला. आई आहे, तात्या आहे, विद्या आहे, रेश्मा आहे, इकडे समीक्षा आहे, इकडे सुनी आहे, ज्याचं लग्न आहे तो नवरदेव आहे, ही काकी आहे आमची. हा, आम्ही सगळे आता नाश्त्याला बसलोय जरा. ते बघा सगळ्यांचा नाश्ता आलेला आहे, सगळेजण नाश्ता करतात, सगळे नाश्ता करतात. मंडळी सगळं सामान आणले बघा. बस अजून अर्धं सामान आणायचं आहे. हे तर काहीच नाही, हे फक्त आता थोडंसं सामान खरेदी केलं आहे आणि अजून सामान सुन्या, काकी, तात्या, आई पप्पा थांबलेत मागे. आम्ही हे सगळं आज दादरला गेलो होतो, तिथनं सगळे सामान आणलं लग्नाचं. तर मंडळी आता बसलो आहे जेवण खाऊन आणि जरा त तनुला खोकला उठलेला, त्याच्यामुळे समीक्षा त्याला दवाखान्यात घेऊन गेली. बारा आणि झाली साडेबारा झाले, आता आली दवाखान्यातनं. जेवणं खावणं वगैरे झाली, तात्या वगैरे तिथे झोपायला गेलेत आईच्या इथे. आणि झालं आज दिवसभर आपण बस्ता केला. नेमकं झालं काय माहिती मंडळी, जो व्हिडिओ शूट करायचा असतो तो मी शूट नाही करत, जे बस्ता जो शूट करायचा होता तो नाही केला आणि मग कंटेंट आपलं राहून जातं ना. <laughs> तर असं मंडळी. आणि आता झोप खूप आली, कारण ना मंडळी अक्षरशः मी जे सकाळी उठलो आहे ना पाच साडेपाचला, ते कंबरसुद्धा नाही सरळ केली एकदम आता, त्यामुळे ना. आणि मोबाईल तर बघायचं सोडाच, मोबाईल तर बघितलाच नाही मी. हा अक्षरशः हालत खराब झाली आहे. तर आता कसं तरी कारण ना ऑफिसचं काम होतं ते पण संपवलं, ते संपवायला उशीर झाला आणि आता एक वाजला आहे. त्यानंतर दूध लिहायचं होतं, तो हिशोब केला. बापरे, आणि कंबर तर पार गेली मंडळी. म्हणजे असो, हे दिवसभराचं हे सगळं तुम्ही बघितलं. तर आता जास्त काही बोलत नाही, आता झोपतो. व्हिडिओ बघा आपला आणि तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.